कराडच्या सुसंस्कृत राजकारणाचा वसा अखंड पुढे नेणार, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी व्यक्त केला आशावाद. स्वातंत्र्यपूर्व काळापासून संयुक्त सांगली-सातारा मतदारसंघासह विभागणीनंतर कराड दक्षिण मतदारसंघाचे नेतृत्व कायमस्वरूपी काँग्रेसच्या हातात राहिले होते. या निवडणुकीत भाजपचे अतुल भोसले यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव करत बाजी मारल्याने या मतदारसंघाची खास ओळख असलेल्या हाताच्या बालेकिल्ल्यात 65 वर्षांनंतर कमळाचे अतुल पर्व सुरू झाले आहे. त्यामुळे काँग्रेसचे वर्चस्व संपुष्टात आले आहे. आज यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतिसंगमावरील समाधीस्थळी आदरांजली अर्पण केली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांस्मरून काम करण्याचा सदैव प्रयत्न करेन व सुसंस्कृत राजकारण करण्याचा आणि हा वसा अखंड पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी व्यक्त केले. माझ्या आमदारकीचा सर्वसामान्य लोकांना कसा फायदा होईल यासाठी मी कायम प्रयत्नशील असेल, असेही यांनी यावेळेला बोलताना सांगितले.
मुख्यमंत्र्यांचा पराभव एक उमदा युवकांनी केलेला, हा युवकाचा नेमका विजय कसा होता, काय होता?
खरं तर ह्या विजयाचं सगळं श्रेय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला जातं. हा विजय हा कराड दक्षिण मतदारसंघामधल्या सामान्य माणसाचा विजय. मी निमित्त मात्र आहे, मी एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. मी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे मागचे 10 वर्ष काम केलं. साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. कधी विजयापर्यंत पोचता आलं नाही तरीसुद्धा कधीही मला साहेबांनी दूर केलं नाही किंवा कधीही माझी कामं थांबली नाहीत. सगळी कामं या मतदारसंघामधली आजपर्यंत साहेबांच्या माध्यमातून मी केली आणि भविष्य काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा विचार रुजवणं, भारतीय जनता पार्टी बळकट करणं आणि ते करत असताना सगळ्यांना न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका ही भविष्यात माझी राहील.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलखुलासपणे अतुल भोसलेंचं मी अभिनंदन करतो, त्यांच्या भविष्यात वाटचालीस माझ्या शुभेच्छा असतील. जिथं जिथं अतुल भोसलेंना माझं सहकार्य लागेल तिथं मी अतुल भोसलेंना सहकार्यासाठी उभं असेन, असं पृथ्वीराज चव्हाणांनी एक पाऊल पुढं टाकलेलं आहे. म्हणजे कराडच्या सुसंस्कृतपणाचं एक पाऊल पृथ्वीराज चव्हाणांकडनं आलेलं आहे. आता अतुल भोसलेंकडनं काय पाऊल येणार याच्याकडे पण लक्ष आहे.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या प्रगतीसाठी सगळ्यांची मदत घेणं आवश्यक आहे. निश्चित स्वरूपी त्यांची मदत आपण घेऊ. विरोधक असतील, आपले असतील किंवा राजकारणाशी संबंधित नसणारा सुद्धा एक मोठा वर्ग आहे की मतदानाचा पवित्र हक्क बजावतात पण दैनंदिन राजकारणामध्ये फारसा रस घेत नाही, असे खूप लोक आहेत. त्या सगळ्या लोकांचे आपण विचार घेऊन या शहराला एक प्रगत शहर म्हणून आपल्याला भविष्यकाळामध्ये विकसित करण्याच्या दृष्टिकोनानं जे काही करायला लागेल ते आपण सगळं करणार आहोत. आणि मुळातच चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या शहरामध्ये सुसंस्कृत राजकारणच चालू ठेवावं हा खरं तर विचार चव्हाण साहेबांपासून आलेला आहे, तोच चालवण्याचा माझा प्रयत्न राहील.
तर हे होते अतुल भोसले, कराड दक्षिणचे विजयी उमेदवार, ज्यांनी सुसंस्कृतपणाचं राजकारण माझ्याकडनं चालू राहील, गरज भासली तर पृथ्वीराज चव्हाणांचीही याच्यामध्ये मदत घेतली जाईल असं शब्द दिलेले आहेत अतुल भोसले यांनी.